नमस्कार, मी Rahul Kulkarni. खूप इंटरेस्टिंग असं श्री Uddhav Thackeray यांचं भाषण नाशिकच्या निर्धार मेळाव्यातलं संपलंय. जवळपास एक्केचाळीस मिनिट तीस सेकंदाचं हे भाषण हे श्री Uddhav Thackeray यांची आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये सर्वसाधारण रणनीती काय असेल हे दाखवण्यासाठी पुरेसं आहे. आणि ते असं म्हणाले की मेलो तरी मी हिंदुत्व सोडणार नाही. म्हणजे एका अर्थाने पुन्हा एकदा श्री Uddhav Thackeray हे त्यांच्या जुन्याच वाटेकडं निघालेले आहेत. अर्थात विधानसभा निवडणूक असू दे किंवा लोकसभा निवडणूक असू दे, प्रत्येक निवडणुकीमध्ये Uddhav Thackerayने असं म्हटलेलं आहे की मी हिंदुत्व सोडलेलं नाही, पण माझं हिंदुत्व हे विश्वविक्रमी रक्तसंचय करून रक्तदान करण्यासारखं आहे आणि तुमचं हिंदुत्व हे गोमूत्र शिंपडण्यासारखं आहे. बऱ्याच टोकदार टीका त्यांनी केल्या, परंतु ह्या त्यांच्या बोलण्याचा जो अर्थ आपल्याला दिसतोय तो अर्थ फार इंटरेस्टिंग आहे. श्री Uddhav Thackeray हे एकाच वेळेला दोन पद्धतीनं महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जाऊ इच्छित आहेत असं दिसतंय. आणि भविष्यामध्ये मुंबईमध्ये जर काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीला उभा राहिला तर आत्ता जो अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम बांधवांच्या मताचा टक्का जो Uddhav Thackeray यांच्याकडे गेलेला आहे तो त्यांना कायम ठेवायचा आहे. अधिक वक्फ बिलाला, अवकाफ बिलाला जो Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेनं विरोध केला त्यामुळं हिंदुत्ववादी विचार जो आहे तो काही जो काही प्रमाणामध्ये राहिला असेल तो हिंदुत्ववादी विचार पुन्हा एकदा आपल्याकडंच राहावा किंवा अधिक त्यात भर पडावी ह्या दृष्टीनं श्री Uddhav Thackeray यांचा प्रयत्न आहे. आणि मांडणी फार युनिक आहे. आता त्यांना ह्याची जाणीव झालेली आहे की मुंबई महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टी एनकेन प्रकारे काहीही करून जिंकण्याचा प्रयत्न करेल आणि म्हणून श्री उदय सामंत यांच्या पुढाकारानं एकनाथ शिंदे आणि श्री राज ठाकरे यांची युती होईल. ती युती अधिक भारतीय जनता पार्टीची युती, अशा युतीला त्यांना काय महायुतीला सामोरे जावं लागेल तर इथे मराठी माणसाचा मुद्दा हा महत्त्वाचा ठरणार आहे. आणि म्हणून त्यांच्या सगळ्या भाषणाची जर आपण मांडणी बघितली तर पहिल्या टप्प्यामध्ये Uddhav Thackerayंनी मराठी मनुष्य आणि तो राज्यात असेल तेव्हा मराठी असतो आणि देशात असतो तेव्हा तो हिंदू असतो अशी मांडणी केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं जे उदाहरण त्यांनी कैक वेळेला यापूर्वी दिलेलं आहे तेच उदाहरण त्यांनी दिलं. आणि महाराष्ट्राने कशी दिशा दाखवलेली आहे, म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांना सुद्धा बंद गाडीतनं कसं फिरावं लागलं आणि गुजराती लोकांनी महाराष्ट्रावरती कसा अन्याय केला आहे, जसं काही कॉर्पोरेट जगतातल्या मंडळींची नावं त्यांनी नंतर शेवटी भाषणाच्या टप्प्यात घेतली, पण त्याच्या आधीचा ऐतिहासिक दाखला जो दिला तो आत्ताचे दोन भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते आणि तेव्हा ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीने महाराष्ट्रावरती अन्याय केला ते मोरारजी देसाई यांची जोड घालून कायमस्वरूपी मुंबई कशी लुटली जाते आणि ते लुटण्यामध्ये गुजरातची मंडळी कशी पुढे असतात अशा पद्धतीची त्यांची ती मांडणी होती. पहिल्या टप्प्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, महाराष्ट्र कसा मिळवला. दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र आपलं हिंदुत्व आणि भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व याच्यात मूलतः काय फरक आहे आणि आपण कसं हिंदुत्व सोडलेलं नाही असं ते सांगत राहिले. आपल्या हिंदुत्वामध्ये राष्ट्राभिमान आहे, आपल्या हिंदुत्वामध्ये असे सगळे समुदाय आहेत की जे समुदाय ह्या देशाला आपली मातृभूमी मानतात आणि मग त्याच्यामध्ये मुस्लिम पण एक्सक्लूड केलेले नाही, जे दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचे विचार होते असं Uddhav Thackeray यांचं मत आहे. तर त्याप्रमाणे ते मांडणी करत राहिले. पहिल्यांदा मराठी मनुष्य, मग मराठी माणसासाठी शिवसेनेने केलेल्या गोष्टी, मग आता हिंदुत्व आणि मग शेवटच्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आपल्या हिंदुत्वामध्ये काय फरक आहे आणि भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे कसं खोटं आहे, म्हणजे सौगातचं त्यांनी उदाहरण दिलं की महाराष्ट्रामध्ये कटेंगे तू बटेंगे हा नारा देऊन महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक भाजपानं जिंकली. बरं, बाय the way, अनेक अर्थांनी Uddhav Thackeray यांनी आपल्या काय काय चुका विधानसभा निवडणुकीमध्ये झाल्या त्या मान्य केल्या. एक म्हणजे आमचे तीनही पक्ष एकमेकाशी भांडत बसले आणि म्हणून Uddhav Thackeray यांच्या कार्यकाळातला अडीच वर्षाचा जो काही कामकाजाचा भाग होता तो महाराष्ट्राला त्यांनी सांगितलाच नाही, which is true. म्हणजे कोरोना काळामध्ये त्यांनी जे काही काम केलं होतं असं Uddhav Thackeray यांचं मत आहे, तर ते मत ते जनतेपर्यंत घेऊन गेले नाहीत. मग विधानसभा निवडणुकीमध्ये काय झालं, तर एक तर जागा वाटपावरून खूप सारा वाद विसंवाद होता, तो महाराष्ट्राने बरोबर टिपला आणि त्याबरोबर हे तीनही पक्ष जागा वाटपाच्या चर्चेत गुंतल्यामुळं आपलं काम त्यांनी सांगितलंच नाही. उलट जे सत्ताधारी पक्ष सांगत होता त्याला प्रतिवाद करताना ते पंधराशे म्हणाले तर मग हे दोन हजार, ते दोन हजार म्हणाले तर हे अडीच हजार वगैरे असं ते सगळं सांगत राहिले. आणि ही एकदा कबुली दिल्यानंतर मग विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं जे जे काही आश्वासनं दिलेली होती त्याची कशी पूर्तता झाली नाही याची त्यांनी मांडणी केली. म्हणजे शेतकरी वर्ग जो नाशिकमध्ये तसा सक्रिय आहे त्या शेतकऱ्यांना ना कर्जमाफी मिळाली ना पंतप्रधान सन्मान योजनेचा जो अधिकचा वाढीवचा निधी एकतीस काय मार्चपर्यंत पडणं खात्यावरती अपेक्षित होता तो मिळाला, तर तोही धागा त्यांनी जुळवून घेतला. पण माझ्या मते भाजपचं हिंदुत्व हे कसं खोटारडं आहे, जसं आता त्यांनी तामिळनाडूचं उदाहरण दिलं, which is true. तामिळनाडूमध्ये त्यांची युती जेव्हा तुटली भाजपची आणि ए I D M केची, तेव्हा एकमेकावरती कठोर शब्दामध्ये त्यांनी टीका केली होती आणि ती टीका एवढी वैयक्तिक पातळीवरती होती की त्या टीकेमध्ये त्यांचे जे अन्नामलाई जे पूर्वीचे I P S officer आहेत त्यांनी तर जाहीरपणे शपथ घेतली होती की मी काही तामिळनाडूमध्ये भाजप पुन्हा ह्या पक्षाशी युती करणार नाही वगैरे. आणि आत्ता असं आपण बघितलं की वक्फ बिलाला ज्या तामिळनाडूतल्या राजकीय पक्षानं विरोध केला त्यांच्याबरोबरच आता भाजपनं युती केलेली आहे. मग मेहबूबा मुफ्तीचं त्यांचं जे आवडतं उदाहरण आहे तेही Uddhav Thackeray यांनी दिलं. आणि मग भाजप हा सौगात वाटतो बिहारच्या निवडणुकीसाठी मुस्लिम बांधवांना आकृष्ट करण्यासाठी तो भाजप कसा ढोंगी आहे अशी ती हिंदुत्वाची मांडणी, माझं हिंदुत्व कसं बरोबर आहे अशी ती युनिक जी नेहमीची मांडणी. पण त्याबरोबरच त्यांना अल्पसंख्याकाच्या मताचा टक्का जो आता आपल्याकडे आलेला आहे तो काही सोडायचा नाही. आणि म्हणून पुढे कोणी हा प्रश्न विचारायच्या आधीच की तुम्ही वक्फ बिलाला कसा, आणि विचारणार भारतीय जनता पार्टी, श्री राज ठाकरे, एकनाथ शिंदे हे जरूर प्रश्न विचारतील की तुम्ही देशाच्या दोन्ही सभागृहामध्ये जेव्हा वक्फ बिल आलं तेव्हा त्याला विरोध करणारी भूमिका घेतली, म्हणजे तुमचं हिंदुत्व हे ठिसूळ हिंदुत्व आहे. ते लोकसभेमध्ये जेव्हा चर्चा सुरू होती तेव्हा अरविंद सावंतांना श्रीकांत शिंदे यांनी असे टप्पे टोनपे मारलेच होते सभागृहामध्ये. आणि तो मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं Uddhav Thackeray यांनी विचारपूर्वक घेतलेला निर्णय. त्यांना ह्या गोष्टीची जाणीव आहे की जर मुंबईमध्ये काँग्रेस स्वतंत्र लढली, जे शक्यता वाटते मला, तर मग आपल्याकडे जो अल्पसंख्याक बांधवाच्या मताचा टक्का आलाय तो जाऊ नये ह्यासाठी वक वक्फला त्यांनी विरोध केला. तोच संदर्भ त्यांनी इथे दिला आणि पुन्हा हिंदुत्ववादी मतदारांना सांगितलं की हे जरी असलं तरी आमचं हिंदुत्व वेगळं आहे. आणि बरोबरच भारतीय जनता पार्टीला खिजवण्यासाठी जे काही दलित मतदारांचा टक्का मुंबई, महाराष्ट्र, नाशिक या टप्प्यात असेल तर तिथे तुमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अध्यक्ष दलित कसा झाला नाही किंवा किती अध्यक्ष दलित झाले, जसं काँग्रेसला तुम्ही विचारता की मुस्लिम हा तुमचा अध्यक्ष कसा करत नाही, तो Uddhav Thackeray यांनी महानगरपालिका निवडणुकीसाठी टप्प्याटप्प्याने आपली रणनीती आखली असं दिसतंय. त्यांना मुंबईमध्ये मराठी मनुष्य, हिंदुत्व जे की त्यांचं आता स्वतःचं वेगळ्या पद्धतीचं हिंदुत्व आहे त्याची मांडणी, भाजपचं कसं बोगस हिंदुत्व आहे त्याची मांडणी, काँग्रेस उभा राहिली तर काँग्रेसच्या मताचा टक्का जाऊ नये यासाठी आत्तापासूनच केलेली पेरणी, आणि मुंबईच्या बाहेर महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं निवडणुकीच्या काळामध्ये जेवढी जेवढी म्हणून आश्वासनं दिली होती त्याची कशी पूर्तता केलेली नाही अशी ती मांडणी Uddhav Thackeray यांची दिसते. बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही खरोखर रस्त्यावरती जाऊन आंदोलन केली पाहिजे. माझ्या मते महाराष्ट्राचं राजकारण आता त्याच्याही पुढे गेलंय. एकतर लोकांना ह्या आंदोलनामध्येही फारसा रस राहिलेला नाही. लोक एकतर उजव्या बाजूकडे झुकलेले आहेत किंवा उजव्या बाजूला प्रतिवाद करणाऱ्या आणि जिंकून येण्याची क्षमता असलेल्या राजकीय पक्षाच्या शोधात आहेत. जे शरद पवार यांनाही विधानसभा निवडणुकीमध्ये जमलं नाही ते आता Uddhav Thackeray यांना करायचं असेल तर त्यांचं वय, त्यांच्या स्वतःच्या पक्षाकडे असलेलं आजपर्यंतचं पक्ष संघटन, त्या पक्षाची महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या सामाजिक घटकामध्ये असलेली उपस्थिती, म्हणजे सहकार असेल, शिक्षण असेल, आर्थिक घटक असतील, साधे रिक्षावाले असतील, या सगळ्या वेगळ्या घटकामध्ये या पक्षाची गेलेली पाळेमुळं, ह्या सगळ्यांची गोळाबेरीज करून जर Uddhav Thackeray खरोखर भाजपच्या कट्टर हिंदुत्ववादाला, जरी Uddhav Thackeray म्हणत असले की भारतीय जनता पार्टी हा हिंदुत्ववादी नाही, तो बोगस पक्ष आहे, तरी दोन हजार चौदा पासून महाराष्ट्र आणि देशभरातल्या मतदारांनी भारतीय जनता पार्टीला तो एक कट्टर राजकीय हिंदुत्ववादी पक्ष आहे अशी मान्यता दिलेली आहे. त्याला प्रतिवाद करण्यासाठी Uddhav Thackeray यांना त्या सॉफ्ट हिंदुत्वापासून दूर जात माझं हिंदुत्व वेगळं आहे वगैरे असं न मानता खरं म्हणजे भाजपच्या ज्या काही चुका असतील असं त्यांना वाटतं त्याचा प्रतिवाद करत लोकांपर्यंत जाणं ही लॉजिकल गोष्ट आहे. परंतु त्यांची जी काही महानगरपालिका निवडणुकीसाठीची मांडणी आहे ती आजच्या नाशिकच्या निर्धार मेळाव्यातनं स्पष्ट झाली आहे आणि तोच आजच्या आपल्या ह्या विश्लेषणाचा मधला अर्थ आहे जो मला तुम्हाला समजून सांगायचा होता. थांबूया आपण.